मित्रांनो, Jyeshtha Gauri आव्हाहण आणि पूजन का केलं जाते हे तुम्हाला माहिती आहे का? ज्येष्ठ गौरी कोण आहे आणि तिची फक्त भाद्रपद महिन्यातच पूजा का करतात? यामागे एक खूप प्राचीन आणि रहस्याने भरलेली कथा आहे, जी आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा तुम्ही मनपूर्वक ऐका. ही कथा ऐकल्याने देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि ज्येष्ठा देवी पण प्रसन्न होते. घरातून दुःख, दारिद्रता, रोगराई, तंगी दूर होते आणि घरात लक्ष्मी नांदते, म्हणजेच सुख समृद्धी नांदते. चला तर मग मी तुम्हाला कथा सांगायला सुरुवात करते. मित्रांनो, त्या अगोदर एक छोटी विनंती आहे. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी आणि जय देवी ज्येष्ठा नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग मी कथा सांगते. मित्रांनो, प्राचीन काळी देव दानवांनी अमृत प्राप्त करण्यासाठी क्षीरसागराचे समुद्रमंथन केले. मंदर पर्वताला दंडगोल करून व वासुकी नागाला दोरीसारखे वापरून समुद्र हलवला जात होता. त्या मंथनातून आधी कालकूट नावाचे भयंकर विष निघाले, ज्याला भगवान शंकराने आपल्या कंठात धारण केले. त्यानंतर क्रमाक्रमाने कौस्तुभमणी, पारिजात, वृक्ष, ऐरावत, हत्ती, कामधेनू गाय अशी अनेक दिव्यरत्ने अवतरली आणि अखेरीस लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन देवभगिनी प्रकट झाल्या. देवी लक्ष्मीच्या प्रकट होताच सर्वत्र आनंद आणि प्रकाश पसरला. तिच्या सौंदर्याने आणि कांतिमय रूपाने देवगण मंत्रमुग्ध झाले. पण अलक्ष्मी प्रकट होताच वातावरणात काळोख आणि उदासी दाटू लागली. देवतांच्या चेहऱ्यावर चिंतेची रेष उमटली. लक्ष्मी ही संपत्ती, सौभाग्य आणि मंगलाची देवी होती, तर अलक्ष्मी दारिद्र्य, दुर्दैव आणि कलहाचे मूर्त रूप होती. म्हणून लक्ष्मीच्या आगमनाने प्रसन्नता संचारली आणि अलक्ष्मी प्रकट होताच भय आणि निराशा पसरली. अलक्ष्मीचे रूप फारच विकराळ होते. तिचा वर्ण काळाकुट्ट आणि चेहरा क्रोधाने भरलेला होता. विस्कटलेल्या केसांखाली लालबुंद डोळे असलेल्या अलक्ष्मीला पाहून काही क्षण देवही स्तब्ध झाले. तिच्या आगमनाबरोबरच कुठेतरी कावळ्यांनी कर्कश आवाजात कावकाव केली आणि क्षणात भीतीची एक लहर सर्वत्र पसरली. सर्व देवांनी उत्साहाने लक्ष्मीचे स्वागत केले. पुष्पवृष्टीत लक्ष्मीदेवीचा जयघोष झाला. देवराज इंद्राने लक्ष्मीला रत्नजडित सुवर्णासन अर्पण केले आणि सप्तऋषींनी वेदमंत्रांनी तिचं स्तवन केले. लक्ष्मीने हातातील कमलपुष्पांची वरमाला श्री विष्णूंना अर्पण केली आणि भगवान विष्णूंनी आनंदाने लक्ष्मीला स्वीकारले. देवांच्या उपस्थितीत लक्ष्मी आणि विष्णूंचा मंगल विवाह संपन्न झाला. लक्ष्मीच्या विवाह सोहळ्याचा आनंद सगळीकडे पसरला होता. मात्र त्या सोहळ्यात अलक्ष्मी एकटीच कोपऱ्यात उभी राहिली होती. तिच्याकडे कोणाचेही लक्ष गेले नाही ना कुणी तिचा स्वीकार करण्यास पुढे आला. अलक्ष्मीच्या दुर्दैवी तेजाने भयभीत होऊन सर्वजण तिला टाळत होते. दानवसुद्धा अलक्ष्मीपासून फटकून राहिले. कोणालाच अलक्ष्मीचा सहवास नकोसा वाटू लागला होता.
हे दृश्य पाहून अलक्ष्मीच्या हृदयात दुःखाची लहर उमटली. बहिणीचे वैभव पाहून तिच्या मनात हुरहुर दाटली. मला कोण आपलं म्हणणार, असा प्रश्न तिला बोचू लागला. आनंदोत्सव चालू असताना तिच्या डोळ्यांत मात्र अश्रुधारा दाटून आल्या. काही काळ लोटला. वैकुंठ लोकात लक्ष्मीदेवीला अपार वैभव प्राप्त झाले होते. भगवान विष्णूंच्या सान्निध्यात ती कमलासनावर विराजमान होती. तिच्या सभोवताली आनंद आणि संपत्ती यांचा वर्षाव होत होता. सुवर्णरेखांनी नटलेल्या वैकुंठाच्या महालात लक्ष्मीदेवीची सेवा करण्यासाठी ऋषीमुनीही तत्पर होते. तथापि या सर्व ऐश्वर्याच्या मध्ये लक्ष्मीच्या मनात अलक्ष्मीची चिंता सतत वाट धरून होती. दररोज लक्ष्मी मनोमन प्रार्थना करी, माझ्या बहिणीलाही लवकर सुखाचे दिवस येऊ दे. एके दिवशी शेवटी लक्ष्मीने आपल्या मनातील व्यथा विष्णूंना सांगण्याचे ठरवले. ती शांतपणे भगवान विष्णूंच्या समीप आली. डोळ्यांमध्ये किंचित अश्रू दाटले होते. हात जोडून हलक्या आवाजात ती म्हणाली, नाथा, मला एक विनंती करायची आहे. विष्णूंनी लक्ष्मीच्या डोळ्यांतील आसवे पाहिली. ते सौम्यस्वरात विचारपूस करू लागले, प्रिय लक्ष्मी, काय झाले? का अशी चिंताग्रस्त दिसतेस? लक्ष्मीने हलक्या कंपाऱ्या आवाजात उत्तर दिले, स्वामींला माझ्या मोठ्या बहिणीची काळजी वाटते. अलक्ष्मी अजूनही एकटीच आहे. तिची कोणीच विचारपूस करण्यासुद्धा तयार नाही. ती दुःखी आहे, निराधार आहे. मला तिचं दुःख पाहवत नाही. असे म्हणता म्हणता लक्ष्मीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. लक्ष्मीची व्यथा ऐकून विष्णू गंभीर झाले. त्यांनी डोळे मिटून क्षणभर विचार केला. मग शांतपणे म्हणाले, देवी, तुझे म्हणणे योग्य आहे, पण तुझ्या बहिणीस कोण स्वीकारेल? तिचे वर्तन आणि रूप सर्वांना अप्रिय आहे. जो कोणी तिच्याशी लग्न करील त्याला खूप सहनशीलता लागेल. असा कोण सापडेल? लक्ष्मीने विष्णूंना विनवले, एक मार्ग आहे. एखाद्या तपस्वी ऋषीशी तिचा विवाह जमवता येईल का? ऋषींना सांसारिक सुखाची अपेक्षा नसते. ते धर्म आणि तपश्चर्येत मग्न असतात. कदाचित एखादा ऋषी अलक्ष्मीला पत्नी म्हणून स्वीकारेल. तिचं आयुष्य थोडं स्थिर होईल. भगवान विष्णूंनी लक्ष्मीची मनोमन समजून घेतली आणि म्हणाले, ठीक आहे, मी प्रयत्न करतो. तुझ्या बहिणीसाठी योग्य असा वर शोधूया. लक्ष्मीने आशेने त्यांच्याकडे पाहिले. विष्णूंनी तिला दिलासा देण्यासाठी हलकेच मान डोलावली. श्री विष्णू स्वतः उद्दालक ऋषींच्या आश्रमात प्रकट झाले. त्यांना पाहून ऋषी अचंबित झाले आणि नम्रतापूर्वक नमस्कार करू लागले. विष्णूंनी हात उंचावून आशीर्वाद दिला आणि शांत स्वरात म्हणाले, मुनिवर, तुमच्या दर्शनाला आलो आहे. उद्दालकांनी आदराने उत्तर दिले, भगवने, तर माझे सौभाग्य. काही सेवा हवी असल्यास कृपया सांगावे. विष्णूंनी अलक्ष्मीचा प्रस्ताव मांडला. माझी पत्नी लक्ष्मीची एक ज्येष्ठ बहीण आहे. दुर्दैवाने तिच्यासाठी अद्याप कोणी साथीदार नाही. ती एकटी आणि दुखी आहे. आपण तिला जीवनसाथी म्हणून स्वीकाराल तर तिच्यावर आणि आमच्यावर फार मोठा उपकार होईल. ऋषींनी काही क्षण डोळे मिटून विचार केला.
मग भुवया खाली करून ते नम्रपणे म्हणाले, प्रभू, आपल्या मुखातून निघालेले प्रत्येक शब्द माझ्यासाठी आदेश आहेत. देवीची सेवा करण्याची संधी मला दिली तर तो माझा सन्मान असेल. मी हा प्रस्ताव मनापासून स्वीकारतो. विष्णूंनी ऋषीचे आभार मानले आणि त्यांना आशीर्वाद दिला. लक्ष्मीदेवी तत्काळ आपल्या बहिणीकडे ही शुभवार्ता घेऊन गेली. तिने अलक्ष्मीला प्रेमाने भेटून म्हटले, ताई, माझ्याकडे तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. अलक्ष्मीने आश्चर्याने विचारले, काय बातमी आहे? लक्ष्मीच्या चेहऱ्यावर उत्साहाचा प्रकाश होता. ती म्हणाली, उद्दालक नावाचे महान ऋषी तुझा वर म्हणून तयार झाले आहेत. आता तुझं लग्न ठरलं आहे. हे ऐकून काही क्षण अलक्ष्मीला विश्वासच बसेना. कोण आहे असा जो मला स्वीकारेल? ती स्तब्ध होऊन पुटपुटली. लक्ष्मीने हसून तिला उद्दालक ऋषींबद्दल सांगितले, त्यांची तपस्वी वृत्ती, त्यांचा नम्र स्वभाव आणि त्यांनी दिलेला होकार. ऐकताच अलक्ष्मीच्या चेहऱ्यावर निखळ आनंद पसरला. तिचे डोळे पुन्हा आसवांनी भरले, पण यावेळी ते आनंदाश्रू होते. तिने भावूक होऊन लक्ष्मीला घट्ट मिठी मारली. मी इतकी भाग्यवान आहे का? अलक्ष्मी हलक्या आवाजात म्हणाली. लक्ष्मीने बहिणीचे अश्रू पुसले आणि म्हणाली, हो ताई, आता तुझ्या दुःखाचा अंधकार संपणार आहे. अलक्ष्मी आणि उद्दालक ऋषी यांचा विवाह ठरल्यावर स्वर्गात जय्यत तयारी सुरू झाली. देवराज इंद्राने ऐरावत हत्तीवरून फुलांची वृष्टी केली. नारद मुनींनी आपल्या वीणेवर मंगलधून छेडल्या. आकाशात गंधर्व मधुर गीत गात होते आणि अप्सरांनी आपल्या नृत्यावर सर्वांना मोहित केले. ब्रह्मदेवांनी विवाहाला शुभ आशीर्वाद दिला. सर्व देवदेवतांच्या साक्षीने मंत्रोच्चारात विवाह सोहळा उत्साहात पार पडला. लक्ष्मीदेवीने बहिणीच्या लग्नाचे सर्व विधी स्वतः तन्मयतेने पार पाडले. लग्न समारंभ पाहताना तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू दाटले. तिने अलक्ष्मीच्या कपाळी कुंकू लावून तिचे मस्तक हातांनी स्पर्शून आशीर्वाद दिला. लग्न समारंभानंतर अलक्ष्मीने भरून येऊन लक्ष्मीला मिठी मारली. ताई, तू माझ्यासाठी जे केलंस त्याबद्दल मी आयुष्यभर ऋणी राहीन, ती कृतज्ञतेने म्हणाली. लक्ष्मीने बहिणीच्या डोळ्यांत पाहिले. माझी केवळ इच्छा आहे की तू सुखी राहावीस. आता तुझं सौभाग्य तुझ्या हातात आहे. लक्ष्मीने अलक्ष्मीच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत आशीर्वाद दिला. विवाहानंतर अलक्ष्मीच्या चेहऱ्यावर अनेक वर्षांनी आनंदाचे हास्य फुलले होते. आपल्यासाठीही नवीन आयुष्याची सुरुवात होत आहे या विचाराने ती सुखावली. देवदेवतांच्या आशीर्वादाने आणि बहिणीच्या आधारामुळे सर्व काही सुरळीत होईल असा विश्वास तिच्या मनात होता. लक्ष्मीने आपले स्वप्न पूर्ण करून दिल्याबद्दल अलक्ष्मीच्या अंतःकरणात कृतज्ञतेची भावना दाटली. विवाहानंतर अलक्ष्मी आपल्या पतीसोबत पृथ्वीवर ऋषी उद्दालक यांच्या आश्रमात राहायला गेली. हिरवी गर्द वनराई आणि शांतता असलेल्या त्या आश्रमाच्या परिसरात पाऊल ठेवताच तिला एक विलक्षण शांती जाणवली. अंगणात तुळशी वृंदावन होते. सर्वत्र स्वच्छता आणि पवित्रता होती. मंदिरातील उदबत्तीच्या सुवासाने वातावरण भारावून गेले होते. या पवित्र जागेच्या उंबरठ्यावर पाय ठेवताना अलक्ष्मीच्या मनात अनामिक धास्ती निर्माण झाली. आश्रमाची वेस ओलांडण्याआधीच अलक्ष्मी थबकली. प्रवेशद्वाराशी ती अचानक थांबून उभी राहिली.
उद्दालक ऋषी तिच्याकडे पाहून आश्चर्यचकित झाले. प्रेमळ स्वरात त्यांनी विचारले, देवी, अशी का थांबलीयस? चला आत ये. अलक्ष्मीने नजर खाली करून हलक्या आवाजात उत्तर दिले, स्वामींना माफ करा, पण या पवित्र आश्रमाच्या ओसरीवर मी पाऊल ठेवू शकत नाही. अलक्ष्मीचे शब्द ऐकून ऋषी थबकले. ऋषी चकित झाले. असे का म्हणतेस? त्यांनी काळजीने विचारले. अलक्ष्मीने नकळत डोळ्यांतून गाळणारे अश्रू पुसले आणि स्वर आवरून बोलू लागले, मी दुर्दैवाची देवी आहे. जेथे अपवित्रता, कलह आणि दुःख आहे तिथेच माझं वास्तव्य ठरलेलं असतं. ती बोलत होती तेव्हा उद्दालक ऋषी स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहत राहिले. तिच्या प्रत्येक शब्दागणिक त्यांना कटू सत्याची जाणीव होत होती. जिथे लोक आळशी आणि अस्ताव्यस्तपणे राहतात, जिथे नेहमी वादविवाद आणि द्वेषाचं वातावरण असतं, जिथे स्त्रियांना आदर नाही आणि मातापित्यांचा अपमान होतो, अशा घरी मी आपोआप वास करते. लक्ष्मी पुढे सांगू लागली, जिथे आलस्य, ज्ञान आणि अधर्माने घर भरलं आहे तिथेच माझी उपस्थिती वाढते. मला तिखट आणि आंबट पदार्थ प्रिय आहेत. लक्ष्मी कटू हसत म्हणाली, म्हणूनच काही जण घराच्या दारात लिंबू मिरची बांधून ठेवतात. ते मला बाहेरच मिळाले की मी तृप्त होते आणि मग आत जात नाही. त्यामुळे लक्ष्मीला घरात येण्याचा मोकळा मार्ग मिळतो. अलक्ष्मीने दुःखी स्वरात पुढे सांगितले, पण हा आश्रम तर अतिशय पवित्र आणि निर्मळ आहे. येथे माझ्या पायांना प्रवेशच नाही. ज्या घरात दररोज स्वच्छता केली जाते, प्रभातकाळी देवांची पूजा होते आणि सर्वजण सदाचार पाळतात, त्या थोर स्थळी माझ्यासारखेच्या उपस्थितीला मनाई आहे. अशा पावन ठिकाणी मी राहूच शकत नाही. अलक्ष्मीचे कठोर सत्याचे शब्द ऐकून ऋषी उद्दालक निरुत्तर झाले. काही क्षण त्यांना काय बोलावे सुचेना. अखेर वास्तव स्वीकारून त्यांनी दीर्घ श्वास घेतला. आपल्यामुळे आश्रमाची पवित्रता धोक्यात येईल या विचाराने अलक्ष्मीही व्याकुळ झाली होती. उद्दालक ऋषींनी मन कठोर करून एक निर्णय घेतला. दुःखी स्वरात ते अलक्ष्मीला म्हणाले, देवी, तुझं म्हणणं पटतंय. तू या आश्रमात राहिलीस तर तुला इथे आनंद मिळणार नाही, उलट तुझी वेदना वाढतच जाईल. मी मी तुला इथं धरून ठेवू शकत नाही. हे बोलताना ऋषींचा कंठ अवरुद्ध झाला. ऋषींनी तिच्या दिशेने हात जोडले. तू परत लक्ष्मीदेवीकडे जाते, हलकेच म्हणाले. कदाचित तिथेच तुला आधार मिळेल. मला क्षमा कर. अलक्ष्मीपतीचे शब्द ऐकून कदाचित तिथेच तुला आधार मिळेल. मला क्षमा कर. अलक्ष्मीपतीचे शब्द ऐकून सुन्न झाली. तिने त्यांचे हात धरून काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या ओठांवर शब्दच येईनात. काही क्षणांत ऋषीने आश्रमाचे दरवाजे अलक्ष्मीच्या पुढे बंद केले. त्या बंद दरवाजाकडे निर्निमेष पाहत अलक्ष्मीचे हृदय पिळवटून निघाले. एका क्षणात तिच्या आयुष्याचा आधार तुटला होता. देवांनी नाकारला, आता पतीलाही मी नको. माझ्या नशिबात केवळ एकटेपणाच आहे असा कटू विचार तिच्या मनात येऊन गेला. पतीचे प्रेम हातातून निसटल्याचे दुःख तिच्या डोळ्यांतून अश्रू बनून वाहू लागले. आता जायचे कुठे? कोणाकडेच आसरा नव्हता. अलक्ष्मी पूर्णपणे एकाकी पडली होती. ती ओक्साबोक्शी रडत आश्रमातून दूर निघाली. कुठल्या दिशेला जावे हे देखील तिला कळत नव्हते.
भर दुपारची वेळ असूनही अलक्ष्मीच्या मनात मात्र अंधार दाटला होता. ती विव्हळत अज्ञात दिशेला चालत राहिली. संध्याकाळ झाली तसे आभाळही गडद होत गेले. अखेर एका विरान कोपऱ्यात ती येऊन पोहोचली. समोर एक बुजलेला जुनाट पिंपळाचा वृक्ष उभा होता. असहाय्य अवस्थेत अलक्ष्मी त्या पिंपळाच्या सावलीत कोसळली आणि हमसाहमशी रडू लागली. सूर्य पश्चिमेला झुकला तसे त्याची शेवटची सोनेरी किरणे पिंपळाच्या पानांतून चमकली आणि मावळली. नभोमंडळात चंद्र उगवला असला तरी अलक्ष्मीच्या आयुष्यात मात्र काळोख भरून राहिला होता. आता अलक्ष्मी आपल्या दुःखाला वाट मोकळी देत आक्रोश करू लागली. का जन्मले मी अशी? का कुणीच मला स्वीकारत नाही? ती फूट फूट रडत होती. तिचा करुण रडवा स्वर पसरताच आसपासच्या पक्ष्यांचे सुद्धा किलबिल थांबली. पिंपळाच्या पानांतून सळसळणारा मंद वारा जणू तिचे अश्रू पुसू पाहत होता. तेवढ्यात समोर एक तेजस्वी प्रकाश प्रकटला. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तिच्यासमोर अवतरले. बहिणीची दारुण अवस्था पाहून लक्ष्मी व्याकुळ झाली. तिने धाव घेऊन रडणाऱ्या बहिणीला मिठीत घेतले. लक्ष्मीने अलक्ष्मीचे अश्रूंनी भिजलेले चेहरे आपल्या ओढणीने टिपले. ताई, शांत हो, मी आले तुझ्याजवळ, लक्ष्मीने हळूवार आवाजात म्हणत तिला धीर दिला. हे बघ, मी तुला एकटी सोडणार नाही. तुझं दुःख माझ्या काळजात सलतं आहे. लक्ष्मीच्या स्वरात अपरंपार माया होती. लक्ष्मीने अजून पुढे म्हणाली, देवांचे लीळे कधीकधी कठोर असतात, पण आता आम्ही तुला एकटं पडू देणार नाही. अलक्ष्मीने रडत रडत उत्तर दिले, तू आणि विष्णुप्रभूंनी माझ्यासाठी इतकं केलं पण माझ्या नशिबातच साथ नाही. जिथे जाईन तिथे दुःखच माझ्या मागे येतं. माझ्यासाठी जगात काहीच उरलं नाही. ती हंबरडा देऊन रडू लागली. लक्ष्मीच्या डोळ्यांतही अश्रू तरळले. भगवान विष्णू पुढे आले आणि प्रेमळ स्वरात म्हणाले, देवी अलक्ष्मी, तू इतकी खचून जाऊ नकोस. आम्ही दोघे तुझ्यासाठी सदैव आहोतच. तुझ्या राहण्याची योग्य व्यवस्था आता आपण करूया. विष्णूंनी सभोवतालचा पिंपळाचा विशाल वृक्ष आणि त्याखालील निर्मनुष्य परिसर न्याहाळला. ते अलक्ष्मीला समजावणीच्या सुरात म्हणाले, हा पहा, हा पिंपळाचा वृक्ष किती मोठा आणि घनदाट आहे. त्याच्या शीतल छायेत तुला आसरा देऊ. तू इथल्या पारंब्यांखाली निवांतपणे राहू शकशील. हे ठिकाण शांतएकांत आणि तुला अनुरूप आहे. येथे तुला रोजच्या कोणत्याच नियमांचा त्रास होणार नाही आणि तुला अस्वस्थ करणारे कोणीही नाहीत. अलक्ष्मीने आजूबाजूला पाहिले. दूरपर्यंत माणसाचा मागमूस नव्हता. तिच्या मनात एक नवीनच भीती दाटली. ती ओक्साबोक्षी म्हणाली, प्रभूमला इथे एकटं राहण्यास खूप भीती वाटते. हा एकांत रात्री भीती वाटेल. मी एकटी इथे कशी राहू शकते? तिच्या शब्दांत असहाय्यतेचा कंप होता. लक्ष्मीने तत्काळ अलक्ष्मीचा हात आपल्या हातात घेतला. बहिणी, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, ती प्रेमाने म्हणाली. विष्णूंनीही हसून मान हलवली. ते म्हणाले, होय, आम्ही तुला कधीच एकटं सोडणार नाही. दर आठवड्यातल्या एका दिवशी आम्ही आवर्जून तुला भेटायला इथे येऊ. दर शनिवारी आम्ही दोघंही या पिंपळाखाली येऊन तुझ्यासोबत काही काळ व्यतीत करू.
हे आश्वासन ऐकून अलक्ष्मीला थोडा दिलासा मिळाला. तिने डोळ्यांतील आसवं पुसत हलकेच मान डोलावली. त्या निर्जन स्थानी लक्ष्मीने आपल्या बहिणीला पुन्हा एकदा प्रेमाने मिठी मारली. श्री विष्णू त्या दोघीकडे पाहत समाधानाने हसले. आपल्या स्नेहपूर्ण वचनांनी अलक्ष्मीचा शोक शांत झाल्यावर विष्णूंनी पुढे अलक्ष्मीला एक वरदान दिले. देवी अलक्ष्मी, आजपासून लोक तुला ज्येष्ठ गौरी या नावाने ओळखतील. विष्णू म्हणाले, ज्येष्ठ बहीण म्हणून तुझाही सन्मान होईल. भावी काळात जेव्हा जेव्हा माझ्या लक्ष्मीची पूजा होईल तेव्हा तुझीही तिच्यासोबत ज्येष्ठ गौरी म्हणून पूजा होईल. लोक तुझाही आदर करतील. अलक्ष्मीने आभारी नजरेने विष्णूंकडे पाहिले. स्वतःला नकोसे मानले गेलेल्या तिच्यासारख्या देवीलाही आता सन्मानाने स्मरण मिळणार यावर तिचा विश्वास बसत नव्हता. तिने भगवंतांना दंडवत घातला आणि लक्ष्मीचा हात हातात घेतला. दोघी बहिणींच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. त्या दिवसापासून दर शनिवारी विष्णू आणि लक्ष्मी पृथ्वीवर या पिंपळ वृक्षाजवळ येतात अशी भक्तांची श्रद्धा निर्माण झाली. आजही भक्त शनिवारी पिंपळाला पाणी घालतात आणि नमस्कार करतात, कारण त्या दिवशी लक्ष्मीनारायण अलक्ष्मीची भेट घ्यायला येतात असा त्यांचा विश्वास आहे. पुढील काळात भाद्रपद महिन्यात गौरी पूजनाच्या उत्सवात Jyeshtha Gauri आणि कनिष्ठा गौरी या दोन रूपांमध्ये अलक्ष्मी आणि लक्ष्मीची एकत्र पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. ज्येष्ठ गौरी म्हणून अलक्ष्मीचेही पूजन सन्मानाने होऊ लागले. देवदेवतांनी ज्येष्ठ आणि कनिष्ठ दोन्ही भगिनींचा योग्य आदर पुनःस्थापित केला. अशा प्रकारे दुर्दैवाची देवी अलक्ष्मीला अखेर आपले स्थान मिळाले. लक्ष्मीला आपल्या बहिणीचे दुःख हलके करता आले याचा अतोनात आनंद झाला. भगिनीच्या निस्वार्थ प्रेमाने आणि भगवान विष्णूंच्या कृपेने अलक्ष्मीने दुःखावर मात करून जीवनाला नवा अर्थ दिला. अशी पौराणिक कथा आपल्या जीवनाकडेही बोट दाखवते. लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन्ही भगिनी जणू जीवनातील शुभ अशुभ प्रसंगांची प्रतीके आहेत. परंतु जिथे दुर्लक्ष, कलह आणि अनादर असतो तिथे अलक्ष्मीचे दुःख घरावर पडते. म्हणूनच आजही काही जण घराच्या मुख्य दारात लिंबू मिरची टांगून ठेवतात आणि दिवेलागणीच्या वेळी घर स्वच्छ व प्रसन्न राखतात. यामागची श्रद्धा अशी की अलक्ष्मीने बाहेरच तृप्त व्हावे आणि सुख शांतीची देवी लक्ष्मीचा घरात वास व्हावा. सुखी जीवनासाठी आपण आपल्या आचारविचारांत नेहमी पवित्रता आणि सद्भावना राखली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लक्ष्मी आणि अलक्ष्मीची कथा सांगितली जाते. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.